आपण पाहत आहात MH 21 news Marathi live. सर्व नागरिकांना पोलीस स्टेशन पारधतर्फे आवाहन करण्यात येते की सध्या आपल्या आजूबाजूला परिसरात जनावरे, गुरे, बकऱ्या चोरीच्या घटना घडत आहे. चोरीची घटना टाळण्यासाठी खालील सूचनाचे पालन करावे असे API Santosh Mane Parad यांनी सांगितले. सध्या सर्व शेतकरी यांची शेती मशागतीचे कामे चालू असून गुराढोरांचे बाजारभाव वाढलेले आहेत. त्यामुळे गुराढोरांची विशेष काळजी घ्यावी. शेतकरी बांधवांनी जनावरे उघड्यावर रस्त्याच्या कडेला बांधू नये. शेतीमाल व शेतीमाल काढल्यानंतर तो देखील उघड्यावर रस्त्यावर कडेला ठेवू नये. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी एकमेकास समन्वय ठेवून एकमेकाच्या शेतीमालाची व जनावरांचे रक्षण करावे. गावात किंवा शेतात अशा घटना घडल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क करावा किंवा कळवावे. चोरीच्या घटना टाळण्यासाठी आपापल्या शेतातील गोठ्यात झोपावे व गुरेढोरे झोपावे. रात्रीच्या वेळी संशयित वाहने.